नमस्कार, आज आपण बनवतोय बहुगुणी आरोग्यदायी अशी कढीपत्त्याची चटणी. छानपैकी आपण आता इथं चटणी बनवलेली आहे. आरोग्यदायी आहे, बहुगुणी आहे, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणारी आहे. आता थंडी येते मंडळी, पावसाळा पण थोडाफार चालू आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ही फार उपयुक्त आहे, आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तर आपण ही चटणी कशा प्रकारे बनवली ह्याची साहित्य आणि कृती आपण आता पाहूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय कढीपत्त्याची चटणी. आता आपण कढीपत्ता तर नेहमीच भाज्यांमधून खातो, पण तो व्यवस्थित खाल्ला जात नाही, त्याची पानं आपण काढून टाकतो, लहान मुलं काढून टाकतात. तर आता ही जर अशी चटणी आपण बनवली तर ही चटणी व्यवस्थित खाल्ली जाते, आरोग्यदायी आहे, बहुगुणी आहे. आता आपण ही कशी बनवायची ती पाहूया. कढीपत्त्याची पानं आपण ही वेगळी करून घेतलेली आहेत. स्वच्छ एका चाळणीमध्ये टाकून पानं आपण धुवून घेतलेली आहेत आणि धुवून एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून आपण पंख्याखाली पानं ही सुकवून घेणार आहे. छानपैकी ही ओली पानं सुकली की आपण ह्याची चटणी करायला घेणार आहे. आता आपल्याला चटणीसाठी काय काय साहित्य पाहिजे ते इथं पाहूया. हे पहा, इथं एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा किस आहे. बेडगी मिरच्या मी चार घेतलेल्या आहेत. इथं लसूण पाकळ्या एक आठ ते दहा घेतलेल्या आहेत. एक चमचा धणे घेतलेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा आपण फुटाण्याच्या डाळवं घेतलेला आहे, एक चमचा उडीद डाळ घेतली आणि एक दोन ते तीन चमचे आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मी दाखवते चटणी कशी बनवायची. तर हे जे आपण मसाले घेतलेत हे आता भाजून घेऊया. सगळ्यात आधी आपण खोबरं भाजून घेऊया. हे खोबरं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचे. यातले कोणतेही आपण जे घेतलेले चटणीसाठी जे मसाले घेतलेत तर ते कोणतेही आपल्याला कच्चे ठेवायचे नाही आहेत, चांगले खरपूस भाजून घ्यायचे. त्या प्रकारे आपण आता हे खोबरं भाजून घेऊया. थोडंसं अर्ध्या चमचा तेलावरती खोबरं भाजायचं आहे आपल्याला. आणि लोखंडी शक्यतो आपल्याला ही जी चटणी करायची ही आरोग्यदायी चटणी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला लोखंडी कढई असेल किंवा लोखंडी तवा असेल तो वापरला तर खूप छान, कारण लोखंडातून ऑलरेडी आपल्याला आयर्न मिळतं. लोखंडी भांडी ही स्वयंपाकामध्ये वापरावीत. तर हे पहा, त्याच्यासाठी आपण आता ही लोखंडी कढई घेतलेली आहे. आपण अशा प्रकारे खोबरं चांगलं आपण खरपूस भाजून घेऊया. अशा प्रकारे आपलं खोबरं भाजून झाले. आता आपण हे खोबरं काढून घेऊया.
आता हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता आपण डाळी भाजून घेऊ. हे डाळवं आपण टाकलेलं आहे. थोडंसं आपण तेल टाकणार आहे, अर्धा चमचा. डाळव्याच्या ऐवजी तुम्ही चण्याची डाळ टाकलीत तरी पण चालेल, पण ह्याने आणखीन चव येते चटणीला. थोडंसं छान असं आपण भाजून घेऊया. अशा प्रकारे आपलं डाळवं भाजून झाले, आपण काढून घेऊया. आता हे तेल उरलंय, ह्याच्यामध्ये आपण उडीद डाळ टाकूया. आता उडीद डाळ एका कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची. डाळींना पावडरी वगैरे असतात, धूळ असते, त्याच्यामुळं घेताना आपण थोडीशी एका कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा रुमालामध्ये टाकून स्वच्छ पुसून घेऊया. मी घेतलेली आहे पुसून. तर ही डाळ पण आपल्याला चांगली खरपूस भाजायची. आता ही डाळ पण आपली भाजून झाली, आपण काढून घेऊया. अशा प्रकारे ही डाळ पण आपण काढून घेतलेली आहे. आता आपण जिरं टाकूया. एक चमचा जिरं घेतले आपण. हे जिरं पण आपल्याला भाजून घ्यायचे. कोणते जिन्नस आपल्याला कच्चे ठेवायचे नाही आहेत बरं का, कारण काय होईल, कच्चं जर राहिलं तर आपली मिर जी आपण चटणी बनवणार आहे ती खराब होईल. एक महिनाभर ही चटणी छान टिकते. आपण करून झाली की काचेच्या जारमध्ये भरून ठेवायची, महिनाभर चटणी छान राहते ही. त्याच्यामुळे हे जे आपण मसाले घेतोय चटणीसाठी हे चांगले खरपूस भाजल्याशिवाय चटणी करायची नाही आहे आपल्याला. आता इथं आपलं जिरं पण भाजत आलेलं आहे. इथं आपण जिरं काढून घेतलंय. आता आपण धणे टाकूया. एक चमचा आपण धणे घेतलेले आहेत. बऱ्यापैकी कढईला आपल्या तेल आहे, त्याच्यामध्येच आपण धणे भाजून घेऊया. आता इथं आपण धणे काढून घेतलेले आहेत. हे पहा, धणे पण छान खरपूस आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपण शेंगदाणे टाकलेत. थोडंसं तेल टाकणार आहे आपण शेंगदाण्याला. अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. माझे शेंगदाणे थोडेसे आधी भाजलेले होते, त्याच्यामुळं जास्ती वेळ नाही लागला मला. थोडंसं तेल टाकून आपण आता हे भाजून घेतलेत.
आता आपण मिरची टाकूया कढईमध्ये. ही मिरची पण आपल्याला चांगली कडक होईपर्यंत थोडीशी भाजून घ्यायची. मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट वापरलं तरी चालेल. आता इथं कलरसाठी मी ही मिरची घेतलेली आहे, बेडगी मिरची, पण तुम्ही कलरची मिरची पावडर असेल तर वापरा. छानपैकी आता ही मिरची पण आपल्याला मऊ आहे, ही थोडी कडक करून घ्यायची आणि कढईला तेल पण थोडंसं आहे आपल्या. अशा प्रकारे आपली मिरची पण भाजून झालेली आहे, काढून घेऊया आपण. आता आपण थोडासा हा जो लसूण एक सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या परतून घेऊया. तुम्ही कच्चा लसूण टाकलात तरी चालेल. थोडासा परतून घेऊया, तेल टाकायचं नाहीये, नुसता थोडा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आरोग्यदायी चटणी, बहुगुणी चटणी आहे ही. कढीपत्ता तर आरोग्यदायी आहेच मंडळी, आपल्या केसांसाठी उपयोगाचा आहे, स्किनसाठी आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीससाठी उपयोगी आहे, वेट लॉससाठी उपयोगी आहे. भरपूर सारे गुणधर्म कढीपत्त्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं चटणी करून जर आपण खाल्ली तर आपल्या शरीराला सुद्धा फायदेशीर आहे, अँटीऑक्सिडंट आहे. आणि ही चटणी कळूनसुद्धा येत नाही, म्हणजे कढीपत्त्या ज्यांना आवडत नाही त्यांनी जरी खाल्ली तरी त्यांना कळूनही येणार नाही की ही कढीपत्त्याची चटणी. आपण खोबरं शेंगदाणे घातल्यामुळं खूप छान चटणी होते ही. आता आपण लसूण काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला चटणीसाठी लागणारे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. ह्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याबरोबर सफेद तीळ घेतलेत तरी खूप छान लागतात बरं का. आता आपण कढीपत्ता आपला आणूया आणि चांगला परतून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया तेलामध्ये. अशा प्रकारे कढीपत्ता आपला छानपैकी हे पहा स्वच्छ धुवून आपण कॉटनच्या कपड्यावरती टाकून पंख्याखाली छान सुकवलेला आहे. एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये कढीपत्ता छानपैकी सुकतो बरं का आपला. फक्त चाळणीत टाकून धुवून पाणी निथळून घ्यायचं. आता हा आपण भाजून घेऊया. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकले. आता माझी कढई छोटी असल्यामुळे मला एक दोन वेळा हा कढीपत्ता भाजून घ्यावा लागेल. छानपैकी असा कुरकुरीत पानं होईपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. हा कढीपत्ता आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे छान असा करपूस. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही आहे, बारीक गॅसवरतीच कढीपत्ता भाजायचा आहे आपल्याला. छानपैकी आपल्याला ही पानं कुरकुरीत अशी करून घ्यायची कढीपत्त्याची, त्याच्यामुळे गॅस फास्ट नाही करायचा आपण. जेवढा स्लो गॅसवरती तुम्हाला भाजता येईल तेवढा भाजून घ्या.
अशा प्रकारे आपला कढीपत्ता आता भाजत आलेला आहे. हे पहा, मंद गॅसवरती आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी कढीपत्ता हा भाजून घ्यायचा आहे. छान अशी पानं आपल्याला कुरकुरीत करायची कढीपत्त्याची. आता ह्या कढीपत्त्यामध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे, फोलिक ॲसिड आहे, व्हिटॅमिन ए आहे. त्याच्यामुळे कढीपत्ता जो आहे तो आरोग्यदायी आणि बहुगुणी आहे. प्रतिकार आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती ह्या चटणीमुळे वाढेल एवढं नक्की आहे. मंडळी, आता पावसाळा आहे, थंडीचे दिवस येत आहेत, तर आपल्याला शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी ही चटणी पहा तोंडी लावणीसाठी आहे. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, थोडंसं दही टाकलं तर चटणी खूप छान लागते. हे पाहता आपल्याला कढीपत्त्याचा खळखळखळ असा आवाज यायला लागलेला आहे. छान असा खरपूस कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण कढीपत्ता खरपूस भाजून घेऊ तेवढा कढीपत्ता म्हणजे मिक्सरला पण बारीक होणार आहे आपल्या, आणि चटणी टिकायला पण आपल्याला मदत होणार आहे. एक महिनाभर, महिना दीड महिना चटणी छान राहते बरं काही. अशा प्रकारे सतत आपल्याला परतत राहायचं, नाही तर खाली पानं करपतायत त्याची. आपण प्लेटमध्ये काढून घेतलाय कढीपत्ता. हा पहा कसा खळखळ आवाज येतोय. छानपैकी आपला भाजला गेलाय कढीपत्ता. हे पहा, जेवढा जसा थंड होत जाईल तशी तशी पानं कुरकुरीत होत जातील. अशा प्रकारे आपला उरलेला कढीपत्ताही आपण भाजून घेऊया. कढीपत्त्याने जर तुमचे केस गळत असतील ना तर आपण हा सकाळी अनुशापोटी जर कढीपत्ता खाल्ला थोडासा तर मला वाटतं केस गळतीला जे आपली केस गळत असतात ते कमी व्हायला नक्कीच मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे जर स्किन रिलेटेड काही आपल्याला प्रॉब्लेम असतील तर तेही कढीपत्त्याने कमी होतात. वेट लॉससाठी जर आपण ह्याची चटणी खाल्ली किंवा कढीपत्ता खाल्ला आपण भाजीमधला टाक न टाकून देता तर तो सुद्धा आपल्याला भरपूर उपयोगी आहे. डायबिटीस पेशंट खाऊ शकतात, ब्लड प्रेशरवाले खाऊ शकतात. इतका हा बहुगुणी आणि आरोग्यदायी कढीपत्ता आहे. स्किन आपल्या स्किनला पण चमक येते कढीपत्त्यामुळे. अशा प्रकारे आपला कढीपत्ता भाजून झालेला आहे. हा पहा, छान असा खळखळीत आपण कढीपत्ता भाजून घेतलाय. आता आपण हा मिक्सरला बारीक करूया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता टाकलाय. आता आपण शेंगदाणे टाकूया. हे धणे टाकलेत आपले, आपण भाजून घेतलेले धणे टाकलेत.
लसूण पाकळ्या टाकल्यात. हे आपण डाळवं टाकतोय. आता आपण जिरं टाकूयात. तीळसुद्धा खूप छान लागतात बरं का ह्या चटणीमध्ये. हे आपण उडदाची डाळ टाकतोय. चण्याच्या डाळीबरोबर उडद्या उडदाची डाळ खूप छान लागते, त्याच्यामुळे ह्या चटणीला टेस्ट पण येते बरं का डाळीमुळे. ह्या जर चालत नसेल तुम्हाला तर तुम्ही मुगाची डाळ टाकली तरी खूप छान लागेल. आता आपण खोबरं टाकूया. आता आपण खोबरं पण टाकलेलं आहे आणि त्याच्याबरोबर ही जी मिरची आपण भाजून घेतलेली होती त्याचे तुकडे करून असे टाकले. आता मीठ टाकूया, आपल्या चवीनुसार मीठ टाका थोडंसं. आता ही बेडगी मिरची आहे, ही कलरची मिरची आहे, तर थोडी मी तिखट मिरची पावडर पण टाकते. इथं आपण आमचूर पावडर टाकूया थोडीशी. एक चमचा आमचूर पावडर घेतली आपण. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चिंचेचं बोटूक थोडंसं टाकू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण एक चम चिमूटभर साखर टाकणार आहे. थोडी आपण हे पहा साखर टाकूया. आता आपण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपली बहुगुणी आरोग्यदायी अशी कढीपत्त्याची चटणी तयार आहे. छान अशी सुकी चटणी मस्तपैकी आपली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. वाटणार पण नाही मंडळी ह्या आपण कढीपत्त्याची चटणी केली अशी. आपण बाकीच्या चटण्या तर खातो, Javas चटणी, कारळ्याची चटणी, शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, पण अशा प्रकारे कढीपत्त्याची चटणी करून बघा. आरोग्यदायी आहे, बहुगुणी आहे, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवते. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. आपण एखाद्या स्टीलच्या कंटेनरमध्ये ही चटणी भरून ठेवायची. एक महिना ते दोन महिन्यासाठी चटणी छान राहते बरं का. हे पहा, काचेच्या कंटेनरमध्ये ही चटणी अशी भरून ठेवा आणि दोन महिने हिचा आस्वाद घ्या. छान राहते, खराब होत नाही, काही नाही. आता आपण संपूर्ण जिन्नस सगळे तेलामध्ये खरपूस भाजल्यामुळं ह्या चटणीला काही प्रॉब्लेम होत नाही. तर अशा प्रकारे चटणी करून बघा मंडळी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.